One welcome back to my channel. तर आजचा जो दिवस आहे तो थोडासा स्पेशल आहे, कारण आज आहे आमची Engagement Anniversary. सो आजचा जो व्हिडिओ आहे तर ती आता मी स्टार्ट करते इव्हनिंगपासून आणि मी आता बनवते आहे प्रीमिक्स केक आणि त्यानंतर थोडंसं घरातल्या घरात सेलिब्रेशन आहे. तर बघूया आपण आता आम्ही काय सेलिब्रेशन करतो ते. So stay tune. तर आज आहे आमची Engagement Anniversary, त्याच्यासाठी मी बनवणार आहे केक आणि हे आहे व्हॅनिला प्रीमिक्स. आणि आता बघूया पुढची प्रोसेस. आता केकचं बॅटर करेपर्यंत मी इथं ओव्हन जे आहे आमच्याकडे जे ओ टी जी ओव्हन आहे ते प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. तर हे आहे व्हॅनिला प्रीमिक्स आणि त्याच्यासाठी आता मेजरमेंटमध्ये मी आता घेतलेलं आहे one and half cup premix. So प्रीमिक्समध्ये साखर असते, पण मी ॲडिशनल असं शुगर पावडर आणि त्याच्यामध्ये विलायची असं घेतलेलं आहे. आणि आता हे साखर आणि प्रीमिक्स मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये टाकत आहे एक कप दूध आणि पाणी असं मिक्स केलेलं आहे आणि ते आता अंदाजे टाकत आहे. त्यानंतर मी आता हे तीन टेबलस्पून म्हणजे वन टेबलस्पूनच्या तीन टेबलस्पून असं ऑइल याच्यात टाकलेलं आहे आणि आता ते पण सर्व फेटून घेत आहे. त्याच्यानंतर आता हा फक्त स्पॉन्ज केक असल्यामुळे मी याच्यामध्ये चेरी टाकत आहे. धरा. तर आता ह्या केकच्या मोल्डला आम्ही डस्टिंग केलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आता हे मी बॅटर टाकत आहे आणि नंतर ओव्हनमध्ये त्याला शिफ्ट करणार आहे. तर ओव्हन आता प्रीहीट झालेलं आहे आणि आता सांग ना काय करते तू, बोलत होती ना आता.
हा, हे बघा, माझ्या मम्मी ना माझ्या भाऊचा बर्थडे नाही ना,
हा नाही ग, भाऊचा बर्थडे नाही आज आहे ना, माझी Engagement Anniversary म्हणजे साखरपुड्याची
तुझ्या मम्मी म्हणा, माझ्या मम्मीचे आज
Engagement Anniversary म्हणता येतं का?
म्हण एंगेजमेंट
एंगेजमेंट Anniversary Anniversary आहे ना,
मेन anniversary
आहे, त्यासाठी
म्हणून मम्मी हा केक बनवते व्हॅनिलाचा.
व्हॅनिलाचा मग आम्ही रात्री सेलिब्रेट करणार आहे.
हा, पप्पा, माझे पप्पा आले.
हा, आणि पप्पांनी गिफ्ट आणलंय, मी पण सोबत गेली होती हो ना,
माझ्या पप्पाला खूप छान गिफ्ट आणलं म्हणा.
हा, मी पण गेली होती सोबत आणि घेऊन आली.
आणि ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवू काय गिफ्ट आहे.
हा, दाख, ते गिफ्ट ना एकदम चांगलं आहे.
एकदम छान आहे.
काय, हा केक आता मी ओव्हन मध्ये टाकणार, आता मी ओव्हन मध्ये ठेवणार आहे.
त्याच्यावरती आता आम्ही थोड्याशा चेरी टाकणार.
हा, मग चेरी बघा असा दिसतो याच्यामध्ये, कसं चेरी आहे. हे बघा, रेनबो कलरचे ना रंगीत ते याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे green, yellow, red, light light green आणि डार्क ग्रीन.
थोडस वरती दाखव ना असं केक मध्ये पडून. हा आता दिसत.
हा, म्हणजे किती चांगले चांगले कलर आहे.
तर हा केक चाललाय आता ओव्हन मध्ये आणि आता हा बेक होणार आहे. आणि आता याला आपण बघूया वन अँड हाफ आवर नंतर.
थोडं
सो बाय बाय, भेटूया केक बनल्यानंतर.
ब्युटीफुल
तर आता मी सेट करत आहे याचा timing.
Beautiful.
One O T G ओव्हनचा timing म्हणजे केक बनायचा आहे वन एटी टेम्परेचरवर थर्टी मिनिट्स. ॲक्च्युअल केक बनायला थर्टी मिनिट्स तर नाही, तर फोर्टी फाईव्ह मिनिट्स लागतात.
मला ना शो पाहिजे
पण आता थर्टीचीच लिमिट असल्यामुळे नंतर परत आपल्याला त्याला दहा ते वीस मिनटं पंधरा मिनटासाठी त्याला परत ठेवावं लागतं.
मम्मी, मला शो पाहिजे
तर असं आम्ही आता हे टेम्परेचर सेट केलं आहे वन एटी आणि थर्टी थर्टी मिनिट टाईम. आणि आता हा केक असा आमचा बघूया बनल्यानंतर कसा बनतो ते.
आणि तुमच्यासाठी काय
आणि हा आता आमचा केक असा फुलतोय. तर याचे अजून फाईव्ह मिनिट्स बाकी आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान केक बनतोय.
हाय एव्हरीवन, आज ना एंगेजमेंट
Anniversary,
Anniversary आहे, ते माझ्या मम्मी आणि पप्पांची आहे. त्याच्यासाठी आम्ही ना एक चांग केक बनवला आहे. तो केक आम्ही प्रीमिक्सने बनवला आहे, घ- घरीच बनवला आहे. व्हॅनिला व्हॅनिला फ्लेवरचा प्रीमिक्स आहे. त्याच्यावर आम्ही ना चेरी टाकलेली आहे. आणि माझा भाऊ बोलतोय की पण आज माझा बर्थडे आहे आणि तो केक माझ्यासाठी बनवला, पण त्याचा बर्थडे आज नाही आहे.
त्याचा बर्थडे कधी आहे? सेवन ऑगस्ट.
सेवन ऑगस्टला आहे.
आता किती डेज बाकी आहे? Six days.
Six days बाकी, मग सेवनला त्याचा बर्थडे.
हम्म. तर आता हा केक आमचा झाला होता, म्हणजे थर्टी थर्टी मिनिट्स त्याचे कंप्लीट झाले होते, पण केक जो आहे तो बेक अजून झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता की अजून तो अजून झालेला नाही आहे किंवा तो असं सुटलाही नाही आहे. त्या तर त्याच्यासाठी आम्ही ना त्याला परत दहा ते पंधरा मिनिटासाठी परत टाइम सेट केला आहे.
पंधरा मिनिट गेला तो जाऊन येतो.
तर आता बघूया आपण तो त्याला बनायला किती मिनिट्स लागतात.
पंधरा त्याचा.
तर आता हा केक बनलेला आहे आणि ह्या अशा प्रकारे आमचा केक बनलेला आहे आणि आता आम्ही तयारी करत आहे. तर आता केक झालेला आहे आणि आता मी आवरते, म्हणजे तयारी करते. तर आता मी सेलिब्रेशनसाठी हा ड्रेस घातलेला आहे आणि आता ऑलमोस्ट माझी तयारी झालेली आहे. तर आता आशिष आल्यानंतर आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. सो आमचं सेलिब्रेशन बघण्यासाठी स्टे ट्यून. आणि आता माझी तयारी झालेली आहे, तर मी आश्मीची पण तयारी करून देणार आहे. आणि आता केक झाल्यानंतर म्हणजे मी त्याला असं प्लेटवरती काढून घेतलेलं आहे आणि तसेच ते थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे. तर बघूया आता आमचं पुढचं सेलिब्रेशन. आणि हे झालंय माझं डेकोरेशन. आणि आता येत आहे आशिष. So light off.
अरे चलो ना.
Happy engagement anniversary. Ashwini cake आणलेला आहे, तर आता आम्ही सेलिब्रेट करतोय. तर केक कटिंग म्हणजे लहान मुलांचा एक वेगळाच उत्साह असतो. तर अश्विनी पण सकाळपासून म्हणजे चालू होतं केक बनवायचा, आज केक बनवायचा, आणि तो आता बनलेला आहे आणि केक कटिंगचा पण टाईम आलेला आहे. तर त्यांची एक वेगळीच एक्साइटमेंट आहे आणि आता आम्ही सर्वजण आता हा केक कट करणार आहे.
आई.
हा, चला.
धरा, सगळे धरा.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you. बर.
वा रे वा, किती भारी झालं केक. अशी खाऊ घाल मम्मीला, पप्पाला.
छान झालंय का अश्विनी? एकदम स्पॉन्जी झालाय.
उद्या आमचा एक्झाम सुरू होणार आहे ना उद्यापासून.
आणि हे होतं माझ्या एंगेजमेंट Anniversaryचं गिफ्ट आणि असं होतं आमचं आजचं सेलिब्रेशन. सो तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye.